MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पांढरकवडा येथे ओबीसींच्या मागण्याकरिता एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. दिनांक 6 डिसेंबर 2023, स्थळ तहसील कार्यालयासमोर, पांढरकवडा. प्रमुख मागण्या: 1. ओबीसीची जातनिहाय जनगणना करण्यात यावी. 2. ओबीसी विद्यार्थ्यांना प्रत्येक तालुक्यात वसतिगृह व 100% स्कॉलरशिप देण्यात यावी. 3. ओबीसी जनगणनेनुसार शेतकरी शेतमजुराच्या विकासासाठी बजेटमध्ये अनुदानाची आर्थिक तरतूद करण्यात यावी. 4. ओबीसी प्रवर्गाला क्रिमिलेयरची अट रद्द करण्यात यावी. 5. सरकारी शाळा, कॉलेज, दवाखाने व इतर संस्थाचे खाजगीकरण याबाबतचा शासन निर्णय रद्द करण्यात यावा. असे विविध मागण्यांसाठी उपोषणकर्ता दिवाकर चौधरी व समस्त ओबीसी बांधव यांनी एक दिवसी लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यावेळी उपोषण स्थळ येथे केळापूर आर्णी मतदारसंघाचे माजी आमदार राजूभाऊ तोडसाम, केळापूर वकील संघटना व स्वप्नील उपलवार, आबिद हुसेन अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, पांढरकवडा.
यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पांढरकवडा तालुक्यातील सर्व ओबीसी बांधवांच्या वतीने एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. उपोषणकर्ते म्हणून आदरणीय दिवाकररावजी चौधरी आणि संपूर्ण माझे ओबीसी बांधव या ठिकाणी बसलेले आहेत. संपूर्ण राज्यामध्ये ओबीसीचा अतिशय ज्वलंत प्रश्न जो आहे तो आरक्षणाचा, आणि कोणाचंही आरक्षण हिसकावून न घेता, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही त्यांना आरक्षण देऊ ही जी भाषा करत आहे, ही भाषा करत असताना माझं राज्य शासनाने केंद्र शासनाची विनंती आहे, जर तुमची हीच भूमिका आहे तर राज्यामध्ये चाललेले जे कलह आहे, राज्यामध्ये चाललेले जे आंदोलन आहे, ते आंदोलन कसे थांबवता येईल यासाठी राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने लक्ष केंद्रित करावं आणि ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्याच प्रकारचा धक्का न लागता जी आपण जी भाषा वापरता ती संविधानिकदृष्ट्या तुम्ही बोलला नाही बोलला तरी सुद्धा ते लागू आहे. त्याच्यामुळे हे उचाट धंदे करण्यापेक्षा केंद्र सरकारने राज्य सरकारने एक काम केलं पाहिजे. राज्यामध्ये चाललेली ही अशांतता कशी थांबवता येईल त्याकरता सर्वोपरी प्रयत्न हे केले पाहिजेत, ही आमची प्रमुख मागणी आहे.